Magel tyala sour krushi pump योजना या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी सोलार पंपाचे वाटप सरकारकडून केले जात आहे. आता अशामध्येच जे काही महावितरणला टार्गेट पूर्ण करून गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड करायचे आहे, वर्ल्ड रेकॉर्ड करायचे आहे, या रेकॉर्डसाठी महावितरणकडून प्रत्येक शेतकऱ्याला जे काही आपण स्क्रीनवरती देखील पाहू शकता अशा प्रकारचे मेसेज शेतकऱ्याला जात आहेत की तुम्ही ज्या सूचीकृत पुरवठादाराची म्हणजे ज्या कंपनीची निवड केलेली आहे या कंपनीशी संपर्क करून तुमचा जो काही पंप आहे हा इन्स्टॉल करून घ्या किंवा बसवून घ्या. अशा प्रकारचे जे काही मेसेज आहेत हे पूर्ण शेतकऱ्याला महावितरणकडून पाठवण्यात आलेले आहेत. याच मेसेजमध्ये जो काही नंबर देखील पाठवण्यात आलेला आहे किंवा तुम्हाला जर काही अडचण येत असेल किंवा काही तक्रार असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करून महावितरणला संपर्क करू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, हा जो काही नंबर आहे हा बऱ्याच शेतकऱ्यांनी ट्राय केल्यानंतर हा नंबर लागत नाही की बंद सांगत असे हा नंबर लागत नाही, शेतकऱ्यांचा कॉन्टॅक्ट होत नाही. परंतु कशासाठी हा नंबर दिला आहे हे अजूनही कळालेले नाही. परंतु आता यामध्ये जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतकऱ्यांना जे काही हे मेसेज आलेले आहेत, आता यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचे जवळपास 2-2, 3-3 किंवा 4-4 महिने, काहीचे तर 5-5, 6-6 महिने झालेले आहेत कंपनी निवडून, तरी अद्याप त्यांना पंप मिळालेला नाही. परंतु आता हे जर मेसेज येत आहेत तर शेतकऱ्याला वाटत आहे की आमचा पंप जो काही वेंडर आहे त्याच्याकडे आलेला आहे, परंतु आम्हाला पंप कधी मिळणार? काही शेतकऱ्यांकडे वेंडरचा कॉन्टॅक्ट डिटेल्सच नाही. मग आता यावरती पर्याय काय? महावितरणकडून तर सर्व शेतकऱ्यांना मेसेज पाठवण्यात आलेले आहेत, परंतु कंपनीकडून कोणत्याही बऱ्याच ज्या काही कंपन्या आहेत या कंपनीकडून शेतकऱ्याला पंप देण्यास दिरंगाई होत आहे, वेळ लागत आहे. मग अशामध्ये शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा व शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर नमस्कार, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, Magel tyala sour krushi pump योजना या योजनेमध्ये आता प्रत्येक शेतकऱ्यांनी जे काही वेगवेगळ्या कंपन्या निवडलेल्या आहेत. आता बहुतांश कंपन्यांनी आतापर्यंत जवळपास ज्या काही 1-2 कंपन्या आहेत त्यांनी शेतकऱ्याला जे काही मटेरियल आहे किंवा जो पंप आहे हा टाईम टू टाईम पुरवठा केलेला आहे. परंतु अशा बऱ्याच कंपन्या आहेत की 4-4, 5-5 महिने झालेले आहेत शेतकऱ्यांना पंप निवडून, अद्याप शेतकऱ्याला त्यांचे मटेरियल प्रोव्हाइड झालेले नाही, म्हणून देखील शेतकरी चिंतेत आहेत. आता यामध्येच जी काय भर आहे की वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी महावितरणकडून जे मेसेजेस शेतकऱ्याला जात आहे आपण स्क्रीनवरती पाहू शकता. या मेसेजमुळे देखील शेतकऱ्यांमध्ये अजूनही संभ्रम निर्माण होत आहे की महावितरणकडून तरी मेसेज येतात की तुमचा पंप लवकरात लवकर बसवून घ्या, लवकरात लवकर बसवून घ्या, परंतु पुरवठादाराकडून म्हणजेच कंपनीकडून किंवा कंपनीच्या वेंडरकडून शेतकऱ्याला पंपाचा पुरवठा केला जात नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये बऱ्याच साऱ्या अशा कंपन्या आहेत, कंपनीची नावं पण सांगत नाही. शेवटी मी व्हिडिओच्या शेवटी आपल्याला नक्की सांगेन की ज्या काही कंपन्या आहेत कोणकोणत्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमची असा प्रॉब्लेम असेल की 5-6 महिने होत आले असतील, तुम्हाला पंप मिळत नाही, तुम्हाला महावितरणचा मेसेज देखील आलेला आहे, तरी देखील पुरवठादार म्हणजेच वेंडर तुम्हाला अजूनही पंप देत नाही, तर तुम्ही यावरती काय कार्यवाही केली पाहिजे? तर सर्वप्रथम आपण आपल्या तालुक्याच्या किंवा जिल्हास्तरीय महावितरणच्या कार्यालयात जाऊन या कंपनीविरोधात तक्रार नोंदवायची आहे. या कंपनीविरोधात आपल्याला मटेरियल प्रोव्हाइड करत नाही या संदर्भात तक्रार आधी नोंदवा व जर आपल्या तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे महावितरण कार्यालय असेल तिथे जर तुम्हाला ही कंपनी बदलून मिळत असेल तर तात्काळ आपण कंपनी देखील बदलून घ्यावी, ही देखील एक गोष्ट आहे. कारण जर तुम्ही कंपनी बदलली तर जी काही नवीन कंपनी महावितरण तुम्हाला देणार आहे ही कंपनी देखील तुम्हाला लवकरात लवकर मटेरियल देऊ शकते. परंतु कंपनी बदलतात की नाही हे महावितरणवरती अवलंबून आहे. कारण काही काही जिल्ह्याचे केसेस आहे, शेतकऱ्यांचे फोन आलेले की काही जे काही जिल्ह्याचे महावितरण कार्यालय आहे हे आम्ही कंपनी बदलून देतो असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आधी शेतकऱ्यांनी तक्रार करणे अनिवार्य आहे. तुम्ही कंपनीबद्दल महावितरणकडे तक्रार देणे अनिवार्य आहे. परंतु आता या जे काही टेक्स्ट मेसेज शेतकऱ्याला आलेला आहे या टेक्स्ट मेसेजमध्ये ज्या काही कंपन्या ज्या काही महावितरणने नंबर दिलेला आहे की जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर याच्यावरती संपर्क करा. हा नंबर काय लागत नाही, इथे तुम्ही तक्रार करू शकत नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हा नंबर ट्राय केला परंतु हा नंबरपर्यंत कोणीही पोहोचू शकत नाही. त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या महावितरण कार्यालयामध्ये जाऊन कंपनीबद्दल तक्रार द्या की आम्हाला महावितरणचे मेसेज येतात परंतु पुरवठादाराकडून आम्हाला 4-5 महिन्यापासून मटेरियल प्रोव्हाइड केले जात नाही, मटेरियल पुरवले जात नाही. आपण एकतर आम्हाला कंपनी बदलून द्या, नाहीतर या कंपनीवरती काहीतरी कार्यवाही करा, अशा प्रकारचा जो काही अर्ज आहे किंवा तक्रार आहे ही महावितरणकडे शेतकऱ्यांनी दिली पाहिजे, जेणेकरून महावितरण त्या कंपनीवरती नक्कीच लवकरात लवकर काहीतरी कारवाई करून किंवा तुम्हाला कंपनी बदलून देऊ शकते. आता यामध्ये ज्या काही कंपन्या आहेत यामध्ये आता सर्व बहुतांश कंपन्या आहेत ज्या शेतकऱ्याला मटेरियल लवकर देत नाहीत. आता यामध्ये आपण गॅलोचा देखील काल व्हिडिओ टाकला होता. बीड जिल्ह्यामध्ये गॅलोने देखील खूप भोंगळा कारभार केलेला आहे, भोंगळ कारभार केलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये गॅलोने देखील जवळपास 2-3-4 महिन्यापासून बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही मटेरियल आहे हे पेंडिंग ठेवलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी गॅलोची देखील निवड केलेली आहे व मटेरियल तुमची पेंडिंग असेल बऱ्याच महिन्यापासून व तुम्हाला मेसेज देखील आलेला असेल तर तुम्ही महावितरणकडे जाऊन याची तक्रार, कंपनीची तक्रार लवकरात लवकर करावी, जेणे तुमचा पुढची पाठपुरावा तुम्हाला सोपा होईल. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.